Hello friends, study B K P double seven या चॅनलवर तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. फ्रेंड्स, आताच आपण एक न्यूज बघितलेली आहे. ती न्यूज फार मनाला लागणारी अशी एक न्यूज आहे की मुलांनी, भरपूर साऱ्या मुलांनी जिल्हा परिषदेची जाहिरात निघाली होती, त्या जाहिरातीचे फॉर्म भरलेले होते. बघा, कधीपासूनची ही न्यूज, दोन हजार एकोणीसपासनची ही जाहिरात आहे. दोन हजार एकोणीसपासनची जाहिरात, दोन हजार एकोणीसला तेरा हजार पाचशे एकवीस पदांची ही जाहिरात निघालेली होती. तर तेरा हजार पाचशे एकवीस पदाची जाहिरात निघून त्या जाहिरातची भरती झाली का? नाही, ही जाहिरातची भरती झाली नाही. तर ह्या जाहिरातचा जवळपास मुलांनी दोन हजार तेवीसपर्यंत वेट केला की ही जाहिरात जाहिरातीची जे फॉर्म भरलेले होते त्यांची एक्झाम घेण्यात येईल म्हणून दोन हजार एकोणीसपासून ते दोन हजार तेवीसपर्यंत सर्व मुलांनी वेट केला की ही परीक्षा होईल, पण मुलांची ही एक्झाम झालेली नाही. मुलांनी जे परीक्षा फीज भरलेली होती ते परीक्षा फीज त्यांना परत भेटलेली नाही. बघा मित्रांनो, किती वाईट अवस्था आहे आपल्या ह्या जिल्हा परिषदच्या सर्व परीक्षा व्यवहारांची की ही परीक्षा तर घेतलीच नाही. जवळपास पाच वर्ष मुलांचा वेळ वाया गेला, मुलांचा पैसा वाया गेला, सर्व हे वायाला जाऊन पुन्हा यांनी काय केलं की पुन्हा हीच जाहिरात कॅन्सल करून ही जाहिरात कॅन्सल केली. का? कारण की दोन हजार तेवीसमध्ये त्यांना नवीन ॲडव्हर्टाइजमेंट काढायची होती. का? कारण की दोन हजार चोवीसमध्ये इलेक्शन घ्यायचे होते ना, त्यांना दाखवायचं होतं की आम्ही दोन हजार चोवीसमध्ये इलेक्शनला उभं टाकलेलं आहोत आणि बघा तुमच्यासाठी किती मोठी जाहिरात काढलेली आहे. तर दोन हजार एकोणीसमध्ये जे गांजर दाखवलेलं होतं आपल्याला, पुन्हा ते दोन हजार एकोणीसचं गांजर पुन्हा दोन हजार तेवीसला दाखवण्यात आलं आणि तेवीसला पुन्हा ती परीक्षा घेतली का? दोन हजार तेवीसपर्यंत दोन हजार एकोणीसची एक्झाम घेण्यात आलेली नाही. दोन हजार एकोणीसपर्यंत ती एक्झाम घेण्यात दोन हजार एकोणीसची एक्झाम दोन हजार तेवीसपर्यंत घेण्यात आलेली नाही. एक तर मुलांचं वय वाढलं, मुलांना एक तर भरपूर साऱ्या मानसिक त्रासातून जावं लागलं, मनस्थिती बरोबर राहिलेली नाही मुलांची. प्रत्येकजण येता जाता सर्व सर्वचे सर्व सोयरे धायरे हे विचारत असतात की काय करताय सध्या, मन व्यवस्थित राहिलेलं नाही, वय वाढत गेलेलं आहे. काहीजणं वय वयाच्या अटीतनं बाद झालेले मुलं आहेत. पाच वर्ष म्हणजे काय कमी काळ नसतो, पाच वर्ष वेट केलेली होती मुलांनी. नंतर बघा पैसा वायाला गेलेला आहे, भरपूर सारे मुलं हे नैराश्यात गेलेले आहेत. आणि दोन हजार तेवीसपर्यंत ही दोन हजार एकोणीसपासून चाललेली प्रोसेस दोन हजार तेवीसपर्यंत एक्झाम घेतली नाही. दोन हजार तेवीसला ती जाहिरात रद्द करून दोन हजार तेवीसला पुन्हा एक नवीन जाहिरात काढली आणि त्याच्यामध्ये काय केलेलं आहे, एकोणीस हजार चारशे साठ पदं. का एकोणीस हजार, पहिलं तेरा हजार पाचशे एकवीस पदं काढले होते पदाची जाहिरात, मग तीच कॅन्सल करून काय केली एकोणीस हजार चारशे साठ. कारण की ह्या पाच वर्षाच्या काळामध्ये काही जण रिटायर झाले ना, ठीक आहे, म्हणजे हे आपल्याला काय वाटलं, नवीन मुलांना काय वाटलं की भरपूर मोठी जाहिरात निघालेली आहे, झेडपीची भरपूर मोठी जाहिरात, सरकार फार छान चांगलं काम करत आहे असं वाटलं. ठीक आहे, दोन हजार तेवीसपर्यंत एक्झाम झालेली नव्हती. दोन हजार चोवीसच्या सुरुवातीला काही एक्झाम झाल्या, त्यात पण भरपूर सारे घोटाळे केले. ठीक आहे, भरपूर साऱ्या एक्झाम सेंटरवर नकला वगैरे मारल्या गेल्या, भरपूर सारे हो याच्यामध्ये घोटाळे झाले, ते उघडकीस पण आले. यूट्यूबवर भरपूर साऱ्या मुलांनी व्हिडिओज पण टाकलेले आहेत, बघा तुम्ही ते. तर दोन हजार चोवीसमध्ये जी एक्झाम झालेली आहे झेडपीच्या, काही मुलांचे रिझल्ट आले, बिचाऱ्या त्यांना पण अजून जॉईनिंग भेटलेली नाही. जे जॉईनिंग भेटली का? जॉईनिंग नाही का? कारण की आता इलेक्शनचं काम लागलेलं आहे ना यांच्या मागे. तर अशी एक आपला सर्वांनिमित्त स सर्व गव्हर्मेंटचे अधिकारी, प्रशासक जे आहेत त्यांना एक रिक्वेस्ट करण्यात येते की ह्या मुलांना लवकरात लवकर जॉईनिंग द्या. आणि जे रखडलेली पदभरती आहे अजून दोन हजार तेवीसमध्ये ही ऑगस्टमध्ये जी जाहिरात काढलेली होती एकोणीस हजार पदाची, एकोणीस हजार प्लस पदाची, त्याच्या काही एक्झाम्स अजून बाकी आहेत. तर नाकी नऊ आलेले आहेत. आणि उद्विग्न होणारा एका मुलाचा जो रिप्लाय आहे तो काय की या पाच वर्षात दोन हजार एकोणीसपासूनच्या या पाच वर्षामध्ये पाच उन्हाळे, पाच हिवाळे आणि पाच पावसाळे बघितलेले. खरंच असं मनाच्या आतून त्याच्या हे भावना या शब्दातून दिसून येतात की बघा किती वाईट अवस्था आहे. दोन हजार चोवीसपर्यंत ही जी एक्झाम्सची जी प्रोसेस आहे ती पूर्ण झालेली नाही. अजून ते अजून एक्झामची प्रोसेस पूर्ण झालेली आहे काही जिल्ह्यांमध्ये. तर वेगवेगळे घोटाळे बघा, इथंच आपण एक न्यूज बघतो की प्रादेशिक निवड समिती नागपूर, प्रादेशिक निवड समिती नागपूरमध्ये वनरक्षक या पदाची भरती झालेली आहे. हे रिझल्ट लावलेला आहे त्यांनी. तर जिथं आपण बघतो वर्ल्ड रेकॉर्ड पाच किलोमीटर धावण्याचा, पाच किलोमीटर धावण्याचा वर्ल्ड रेकॉर्ड किती आहे की जवळपास पाच किलोमीटर वर्ल्ड रेकॉर्ड धावण्याचा बारा पॉईंट पस्तीस असा काहीतरी रेकॉर्ड आहे. बारा मिनिट पस्तीस सेकंड्स असा काहीतरी वर्ल्ड रेकॉर्ड आहे. तर वर्ल्ड रेकॉर्ड तोडणारा हे रनिंगचा रिझल्ट दाखवलेला आहे बघा, दहा पॉईंट पस्तीस, दहा पॉईंट सव्वीस, दहा पॉईंट सोळा हे नाही आहेत, दहा पॉईंट सात, म्हणजे ही <laughs> बहुतेक उसेन उसेन बोल्टपेक्षा जास्त फास्ट आहेत का आहे की विद्यार्थी असं वाटते. उसेन बोल्ट जगातला सर्वात महान धावपटू, त्याच्यापेक्षा जास्त धावणारे, जास्त स्पीड धावणारे मुलं आहेत की काय की असं वाटतं. बघा याच्यावर मी प्रश्नचिन्ह निर्माण केलेले आहेत या भरती प्रोसेसनं. मित्रांनो, भरपूर सारे मुलं हे या सगळ्या प्रोसेसमधनं जात आहेत. तर सर्वांनी एक पारदर्शक जर व्यवहार ठेवलेला असला तर हे सगळे जे सगळे जे प्रोसेस ना लवकरात लवकर संपल्या असत्या आणि मुलं हे जॉईनिंग झाले असते, मुलांना जॉब भेटला असता, मुलं चांगल्या मनस्थितीत राहिले असते, ते सेटल झाले असते, छान काम केलं असतं सगळ्यांनी. पण अशा कारणांमुळे ह्या बघा ह्या गोष्टींमुळे काय होतं की भरपूर सारे मुलं हे नैराश्यात जातात. भरपूर साऱ्या मुलांचं पुन्हा अजून जर ही एक्झाम कॅन्सल झाली तर काय होणार की पुन्हा त्यांना पुन्हा न पुन्हा नव्याने ही एक्झाम द्यावं लागेल. त्यांचं वय वाढत गेलेलं आहे, तर वेळ वायाला गेलेला आहे, पैसा वायाला गेलेला आहे. पुन्हा जर द्यायचं म्हणलं तर किती नैराश्यामध्ये येतील. या सर्व बाबींचा या सर्व आमदार खासदारांनी विचार करायला पाहिजे, प्रशासकांनी विचार करायला पाहिजे, सर्व अधिकारी मंडळांनी विचार करायला पाहिजे. बघा, अशाच या प्रोसेसमुळं मुलांमध्ये एक नैराश्याची भावना पसरत जाते आणि मग तुम्ही तुम्हाला तर माहिती आहे की जर ही नैराश्याची भावना जर त्यांच्या मनात राहिली तर ते तुम्हाला वोट टाकतील का? बघा काय काय होईल काय काय नाही बघता येईल. अजून जे मुलांची जी राहिलेली एक्झाम्स आहेत त्या एक्झाम्स लवकरात लवकर घेण्यात याव्यात आणि ज्या मुलांचा रिझल्ट लागलेला आहे बिचाऱ्यांना त्यांना तुम्ही जॉईनिंग द्या. ठीक आहे. पाच पाच सहा सहा वर्ष झालं मुलं वेट करत आहेत. दोन हजार एकोणीसपासनंची ही भरती होती, पूर्ण दोन हजार चोवीस तुम्ही काढलं म्हणजे त्या इलेक्शनपासून या इलेक्शनपर्यंत थांबायचं सर्वांनी आणि आपलं इलेक्शन झालं की मग पुन्हा म्हणायचं की आम्ही काम केलं. हे ही जुनीच भरती दोन हजार एकोणीसचीच भरती दोन हजार चोवीसपर्यंत आणली. बघा मुलांमध्ये काय पेशन्स नावाचं काय काय असणार आहे, पेशन्स कशाला म्हणावं, काय समजतच नाही. बघा मित्रांनो, ह्या सगळ्या गोष्टी काय आहेत ते बरोबर नाही आहेत. तर सर्व अधिकारी प्रशासक सर्वांना रिक्वेस्ट आहे की लवकरात लवकर हा रिझल्ट लावावा आणि एक्झाम्स घ्याव्यात, पारदर्शक पद्धतीने एक्झाम्स घ्याव्यात आणि मुलांची जॉईनिंग करून घ्यावी. धन्यवाद.